आज आमच्या केळवे गावामध्ये नारळी पौर्णिमा सण आम्ही जल्लोषात साजरा करत आहोत. हा आमचा आनंदाचा क्षण म्हणजे आजपासून आम्ही.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, चरणा मात्रे मान.
की ह्यांच्यात मुलगा आहे, वडील आहे आणि आजोबा आहेत. तर पूर्ण पारंपरिक पद्धतीने.
नमस्कार मित्रांनो आणि सर्वांना रक्षाबंधन आणि नारली पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज रक्षाबंधन आहे, त्यानिमित्त सर्व आमच्या बहिणी घरी आलेल्या आहेत. आणि आज असा प्रसंग झाला की आमच्या गावात लाईटवर झाड पडलं, पूर्ण वायऱ्या पडल्या आहेत, त्यामुळे लाईट नाही मिळत सकाळपासून. तर आज आम्ही रक्षाबंधन बाहेरच करणार आहेत आणि भरपूर गरम होत आहे. हे बघा आमची पाहुणे मंडळी आले आहेत सर्व आणि बाहेर बसले कारण लाईट नाही मिळत आज.
तर मित्रांनो पहा, आमच्या इकडची राखी बांधण्याची पद्धत म्हणजेच पहिला मोठ्यांना बांधण्यात येईल, म्हणजे माझ्या काका आणि वडिलांना, त्यानंतर मला आणि माझ्या भावाला बांधण्यात येईल, नंतर भावाच्या मुलांना आणि माझ्या मुलांना. अशी मोठ्यापासून लहानपर्यंत बांधली जाते आणि सर्व परिवार पूर्ण एकत्रित येऊन खूप मजा करतात. पण आज लाईट नाही मिळत तर सर्व कंटाळलेले आहेत.
आणि तुम्ही पाहू शकतील भरपूर घाम निघत आहे आज लाईट. मित्रांनो रक्षाबंधन झाले आहे, सर्व बहिणीने राख्या बांधल्या आहेत तुम्ही पाहतील तर. आणि रक्षाबंधन केल्यानंतर आम्ही सरळ आलेले आहेत दांडाखाडीवर. आता हे आहे ते दांडाखाडी आहे, दांडाखाडीचा पूल आहे. तर दांडाखाडीच्या पुलावरून आम्ही जाणार आहे. तर ते तुम्ही बघतील तर मागील आळी आहे ती पूर्ण. तर त्याच्या बीचवर आहे ना अ, नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम होतो दरवर्षीप्रमाणे. तर, तर आपल्याला पाहायला मिळेल की सर्व कोळी बांधव आपल्या पारंपरिक अ, वेशामध्ये येतील आणि खूप असे नटलेले सर्व कोळी बांधव आपल्याला पाहायला मिळतील. थेट आता आपण जाणार आहेत अ, मागील. चला तर. तर अ, मित्रांनो, स्पॉटवर आपण पोचलेले आहेत आणि पाहू शकतील अ, अजून मिरवणूक आली नाही, तर अ, थोड्या वेळात आता मिरवणूक येईल आणि पूर्ण कार्यक्रम इथेच होईल. पूर्ण डॅन्स वगैरे आहेत ते ह्या भागात होतील. आणि आपण पाहत आहेत तर अ, पाठीमागे काही महिला वर्ग बसलेले आहेत, आपापल्या जागा पकडले आहेत.
रामकृष्ण तांडेल, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती. आज आमच्या केळवे गावामध्ये नारळी पौर्णिमा सण आम्ही जल्लोषात साजरा करत आहोत. हा आमचा आनंदाचा क्षण म्हणजे आजपासून आम्ही सागराला म्हणजे नारळ अर्पण करून पूजा करणार आहोत आणि मनोभावे पूजा करून आम्ही सांगणार आहोत की आजपासून तू शांत हो, आम्ही मासेमारी करताना आम्हाला बरकत दे आणि चांगले प्रकारे आम्हाला ह्या वर्षी फार मोठे मासे मिळू दे, धंद्याला बरकत देऊ. आज इथे आम्ही जे सांस्कृतिक कार्यक्रम आमचं कोळी नृत्य म्हणजे आमचे जे पारंपरिक नृत्य नृत्य जे आहे ते आम्ही इथे सादर करणार आहोत.
यांना जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. केळवेगाव सरपंच तर केळवेगाव पहिलंच आले, त्यांचा आज तिसराच दिवस आहे आणि त्याला आपला नारळी पौर्णिमा सण त्यांचा नशीब आलेला आहे आणि त्यांचा सन्मान होतो एक जोरदार गोस्वामी मॅडम. तसेच टेंभोडे गाव, त्यांच्या गावात त्यांनी अख्ख्या गावामध्ये.
तर मित्रांनो, आपण पाहिलं असेल कोळी नृत्य आत्ता झालेलं आहे. तर आता आपण ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण म्हणजेच नारळ विसर्जन करण्यासाठी आता कोळी बांधव आपले जाणार आहेत समुद्राकडे. तर पाहत आहेत आमच्या गावचे सागर आणि स्वप्नील पण आले आहेत. तर इकडे आमच्या गावचे बरेच मंडळी येतात कार्यक्रम पाहण्यासाठी. तर आता आम्ही जात आहेत समुद्राकडे. तर मित्रांनो, आपण पाहिलं असेल जे विसर्जनचे नारळ ते आता या साईडला ठेवलेले आहेत आणि आता आरती झाल्यानंतर सर्व ते विसर्जनात करण्यात येतील. तर सर्व आपले कोळी बांधव जमलेले आहेत. आता थोड्या वेळात आरती चालू होईल.
विघ्नाचे नरवे पूर्वे प्रेम कृपा दयाचे, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराचे, कंठी धडके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान चरणा मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देवा. राखा भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुन तिला पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वायो आरती ओ वायो, तुझ घर गुर गवरा, जय देव जय देव. व्याघ्राम सदा सर्वदा योग तुझा तुझे.
तर मित्रांनो पाहतील तर आता पूजा झाली आणि विसर्जनासाठी निघाले आहेत. तरी मला तरी वाटते की ह्यांच्यात मुलगा आहे, वडील आहे आणि आजोबा आहेत. तर पूर्ण पारंपरिक पद्धतीने यांचा सण साजरा करत आहेत पूर्ण सहपरिवार. खूप आनंद वाटतो की पूर्ण सहपरिवार एकसाथ आपण नारळ विसर्जन करत आहेत दर्याराजाला. खूप छान वाटलं मित्रांनो इथे येऊन. आणि व्हिडिओ पाहिली असेल तर तुम्ही नेक्स्ट टाईम नक्कीच या. तर मित्रांनो सर्वांनी नारळ विसर्जन केले आहेत आणि आमचे तुम्ही पाहतील तर छोटे बांधव नाचत आहेत, खूप मजा घेत आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच लिहा आणि yogi W सेवन्टीला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.